घरात पहिल्यांदाच गणपती बाप्पा बसवणार असाल तर या चुका टाळा. हिंदू धर्मामध्ये गणेश उत्सवाचं विशेष महत्त्व आहे. हा सण गणपतीला समर्पित आहे. हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कामाला सुरुवात करण्यापूर्वी आधी गणपती बाप्पाची पूजा करतात. हिंदू धर्मामध्ये गणेश उत्सवाचं विशेष महत्त्व आहे. हा सण गणपतीला समर्पित आहे. हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कामाला सुरुवात करण्यापूर्वी आधी गणपती बाप्पाची पूजा करतात. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थी गणेश चतुर्थी असं म्हणतात. या दिवशी घरामध्ये गणपतीची प्राणप्रतिष्ठा करतात. घरामध्ये गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केली जाते. त्यानंतर मूर्तीची विधिविधान पूजा करण्यात येते. गणेश चतुर्थीच्या दिवशी दिवसापासून पुढील दहा दिवस गणेशोत्सव असतो. महाराष्ट्रात मोठ्या धुमधडाक्यात गणेशोत्सव साजरा केला जातो. तुम्ही जर तुमच्या घरात पहिल्यांदाच गणेशाचं प्राणप्रतिष्ठा करणार असाल तर काय काळजी घ्यावे हे जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार या वर्षी चतुर्थीची तिथी सुरुवात सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चौपन्न मिनिटांनी होणार आहे. तर समाप्ती दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी होणार आहे. अशा स्थितीमध्ये गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी सत्तावीस ऑगस्ट रोजी शुभ मुहूर्त आहे. यंदा सत्तावीस ऑगस्टपासून गणेशोत्सवाची सुरुवात होणार आहे. तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये गणपतीची मूर्ती घेण्यासाठी जाल तेव्हा तिच्या सोंडीकडे आवश्यक लक्ष द्या. गणपती बाप्पाची सोंड डावीकडे आहे की उजवीकडे आहे ते पहा. हिंदू धर्मानुसार डाव्या सोंडीच्या डाव्या सोंडीच्या डावीकडे आहे की उजवीकडे? हिंदू धर्मानुसार डाव्या सोंडीच्या गणपतीची मूर्ती गणेश उत्सव काळात घरात स्थापना करावी. मूर्ती घेताना गणपतीची मूर्ती उभी आहे की बसलेली आहे त्याकडे लक्ष द्या. घरात गणपतीची बसलेली मूर्ती आणणं शुभ मानलं जातं. त्यामुळे घरात सुख समृद्धी येते. गणपती बाप्पाची मूर्ती घेताना आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे गणपती बाप्पाचा एक हात आशीर्वाद देताना आणि दुसरा हात हातात मोदक अशाच मूर्तीची शक्यतो निवड करा. अशी मूर्ती शुभ मानली जाते. गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना करताना ती ईशान्य दिशेला करा. तिचं तोंड हे उत्तर दिशे दिशेला ठेवा. घरी मूर्ती आल्यानंतर तिची विधिवत पूजा करून प्राणप्रतिष्ठा करा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी बाप्पाची आरती करा. जर दोन्ही वेळेला शक्य नसेल तर कमीत कमी सकाळी तरी आरती कराच. गणपती बाप्पाच्या कृपेनं तुमचं भरभराट होईल. चला तर गणपती बाप्पाच्या कृपेने सगळं काही चांगलं होईल. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येतो तुमच्यासाठी मी. धन्यवाद.